नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे, सर्व शेतकरी बांधवांचा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या शेती करणं म्हणजे फारच जिगरीचं काम झालेलं आहे. कारण खते महाग झालेली, खते, औषधे आणि वाढत जाणारी मजुरी आणि मजुरांचा असलेला तुटवडा म्हणजे एक पांढरा हत्ती सांभाळण्यासारखं झालं आहे. मित्रांनो, शेती विकताही येत नाही आणि सांभाळणंही तेवढंच म्हणजे तितकंच कठीण झालेलं आहे. पण म्हणतात ना, जिथं परिस्थिती गंभीर तिथं शेतकरी मात्र खंबीर. मित्रांनो, शेती करताना काही गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यातील काही गोष्टी म्हणजे शेतकऱ्यांना सर्वप्रथम मेंढी वळण सोडलं पाहिजे. म्हणजे शेजारच्यानं जर का केलं तर तेच मी पण करणार, ही गोष्ट सर्वप्रथम बदला. 2 नंबर म्हणजे सगळे अनुभव विकत घेऊ नका, आजूबाजूला बघून काही अनुभव घेत चला. 3 नंबर, शक्यतो खर्च कमी करण्यावर लक्ष द्या, बचत धोरण राबवा. 4 नंबर, खते आणि औषधे नेहमी खात्रीशीर दुकानावरतीच खरेदी करा. 5 नंबर, चांगल्या शेतकरी आणि विश्वासार्ह दुकानदाराच्याच संपर्कामध्ये राहा, जेणेकरून ते तुम्हाला फसवणार नाहीत. मित्रांनो, शेतातील वायफळ खर्च कमी करा, स्वतः कामामध्ये सहभागी व्हा, चांगला आणि योग्य सल्ला द्या. इतर शेतकऱ्यांचे सुद्धा याच पिकावरती जीवनमान अवलंबून आहे हे सदैव लक्षात ठेवा. मित्रांनो, सल्ला नेहमी खात्रीशीर व्यक्तीचाच घ्या. फेसबुक आणि व्हॉट्सअप गुरुपासून सावधान राहा. म्हणून मित्रांनो, ठरवा म्हणजे मिळेल, शोधा म्हणजे सापडेल. मित्रांनो, नैसर्गिक सेंद्रिय शेतीचे महत्त्व समजून घ्या. दोन भाऊ असतील तर एकाने पिकवा आणि एकानं विका, नक्कीच शेती फायद्यातच जाईल. मित्रांनो, भरपूर केल्यापेक्षा थोडेच करा, पण चांगले आणि पद्धतशीरच करा. शेतात रोज एक तरी चक्कर मारा, पिकाशी बोला. शेतातील माती पाणी परीक्षण करूनच खताच्या मात्रा योग्य प्रमाणात द्या. शेतात जेवढे रमाल तेवढे शेत तुम्हाला रमवेल.
आपला बहुमूल्य वेळ वाया न जाऊ देता शेतात अजून काय करता येईल ते बाहेर पडून पहा. मित्रांनो, आपल्या शेतातील कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्याचे उत्पादन घेतले तर उत्पन्न वाढेल आणि आर्थिक सुबत्ता येईल. शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, शेतीला जर जोडधंदा असेल तर अतिशय उत्तम. शेती वाचेल तर जग वाचेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.